Telhara तालुक्यामध्ये कोविड पॉझिटिव्ह रुग्णांसाठी डॉक्टर गोपाळ खेडकर यांचे कोविड सेंटर उभारण्यात आले. या सेंटरवर अनेक रुग्णांना उपचार देऊन त्यांना विलगीकरणामध्ये ठेवण्यात येत आहे. याच ठिकाणी आपल्या गावामध्ये सॅनिटायझरची फवारणी जनहितार्थ करणारा एक तरुण संदीप गवई हा पॉझिटिव्ह आला. त्याला telhara येथील कोविड सेंटर येथे दाखल करण्यात आले होते. तेथे त्याने चौदा दिवस विलगीकरणामध्ये राहून निगेटिव्ह ठरल्यानंतर सुटी देण्यात आली. मात्र या चौदा दिवसांमध्ये त्याला मिळालेली वागणूक व पॉझिटिव्ह रुग्ण यांची सोबत सोडत असताना तो या कोविड सेंटरवर ढसाढसा रडला. पैसे भरून समर कॅम्पला जाणारे अनेक नागरिक आहेत, मात्र हे कोविड सेंटर म्हणजे जीवाभावाचा कॅम्प असून येथून बरे होऊन सोडून आलेल्या रुग्णांपैकी गजानन यादगिरे व रुक्मा परदेशी यांनी सुद्धा आपले अनुभव सांगत जे जेवण आम्हाला देण्यात येते ते जेवण येथील सेंटर प्रमुख डॉक्टर शहजाद खान व नर्स मीना ठाकूर, सुरेखा सरनायक ह्या सुद्धा घेतात. मीना ठाकूर आमची काळजी घेत असताना त्यांच्या पायाला दुखापत झाली असताना सुद्धा त्यांनी सुटी न घेता आपली चोवीस तासाची रुग्णसेवा गेल्या आठ महिन्यांपासून सुरूच ठेवली आहे. रात्री भजन कीर्तनाचा गायनाचा कार्यक्रम एकत्रित येऊन आम्ही रुग्ण साजरे करतो. विशेष म्हणजे सतीश हिवरे नामक व्यक्ती निस्वार्थ वृत्तीने या पॉझिटिव्ह कोरोना रुग्णांची सेवा गेल्या काही महिन्यांपासून करीत आहेत. तहसीलदार डॉक्टर संतोष यावलीकर, नगराध्यक्षा जयश्री पुणकर, डॉक्टर अशोक तापडिया, डॉक्टर राहुल सदाफळे, नगरसेवक सुनील राठोड, गोवर्धन पोहरकर, नरेश गंभीरे हे सातत्याने या केंद्राला भेटी देऊन शक्य होतील ते प्रयत्न करीत आहेत. विदर्भ न्यूज प्रतिनिधी संदीप सोळंके यांनी यावेळी येथे भेट दिली असता त्यांच्याशी अनेक रुग्णांनी संवाद साधला. तसेच येथे काही अतिरिक्त व्यवस्था करावी अशीही मागणी यावेळी करण्यात आली.
आठ दिवस झाले. मागच्या शनिवारपासून आम्ही आमचं पूर्ण म्हणजे घरच पॉझिटिव्ह निघालं. माझी दोन मुलं आहेत इथे, माझी आई आहे, माझा भाऊ आहे. आम्ही आठ दिवस झाले पॉझिटिव्ह निघालो आणि इथे आलो मागच्या शनिवारपासनं. मागच्या शनिवारपासून आलो तेव्हा आमची कंडिशन खूप हे होती. आणि व्यवस्था म्हणाल इथली तर व्यवस्था खूप छान आहे. म्हणजे आम्हालाही असं वाटलं नव्हतं की अशी व्यवस्था असेल इथे. सगळं वेळेवर सगळं व्यवस्थित आहे. आणि प्लस मॅडमही खूप छान काळजी घेतात प्रत्येक पेशंटची. दोन्ही मॅडम, सर यांचंही खूप छान मार्गदर्शन.
Telhara येथून विदर्भ न्यूज करिता संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे यांचा हा वृत्तांत.